नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, कसं आहे मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ केला, त्याच्यात बऱ्याच जण मराठा समाजाचं मत दुखावलं गेलं, मराठा समाज दुखावला गेला. मित्रांनो, कसं आहे, प्रथमतः मी तुमची सर्वांची माफी मागतो. मला अपेक्षा आहे तुम्ही तुमचा लहान मुलगा, मोठा भाऊ, लहान भाऊ म्हणून माफ करता. मित्रांनो, कसं असतंय, जो तो आपापल्या समाजासाठीच लढत असतोय. पण जेव्हा मी व्हिडिओ केला का त्याच्यावरती मी अभ्यास केला की खरंच मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का, तर मित्रांनो खरंच मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या तरुण पोरांचा आज इतका मोठा प्रश्न नोकरीचा विषय पुढे येतोय. तर माझे केंद्र सरकारला, राज्य सरकारला, सर्वांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्यावं. manoj jarange patil जो संघर्ष करतायत त्या संघर्षाचं चीज झालं पाहिजे. आणि सगळ्यांना मी एक सांगन, आव्हान करतो की आपण सर्वांनी जातपात विसरून जाऊया, सगळे एकत्र येऊया. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आम्ही सुद्धा लढतोय, आपण सर्वांनी एकत्र लढायचंय. पण सगळ्यांनी एक ध्यानात ठेवा, तुमचं आमचं नातं काय, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय हे आपलं नातं आहे. तर हे आपण नातं जपायचंय. कुणी एकामेकीला खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नका. कुणी.
महाराष्ट्राचा लाडका Chota Pudhari घनश्याम दराडे. खरं तर या पोराची मिमिक्री आणि या पोराचं बोलणं अगदी एखाद्या मोठ्या नेत्यासारखं वाटायला लागतं. अख्ख्या महाराष्ट्रानं या पोराला डोक्यावरती घेतलं. पण सध्या विषय चालू आहे मराठा आरक्षणाचा आणि या संदर्भात घनश्यामनं दोन व्हिडिओ त्याच्या सोशल मीडियावरती अपलोड केले, ज्या व्हिडिओमध्ये मराठा आरक्षणासंदर्भात त्यानं नकारात्मक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत आहे आणि हेच व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले. मराठा बांधवांकडून कडकडून या सगळ्या गोष्टीला विरोध सुद्धा झाला. शेवटी घनश्याम दराडे यानं पुन्हा तिसरा व्हिडिओ अपलोड केला आणि ज्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यानं माफी सुद्धा मागितली. मराठा समाजाच्या जर काही भावना दुखावल्या गेल्या असतील तर त्यासाठी त्यानं जाहीरपणे माफी सुद्धा मागितली. जातीसाठी उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून मी ओबीसीच्या बाजूने उभा राहिलो होतो, अशा पद्धतीच्या अशा आशयाचा व्हिडिओ घनश्यामनं अपलोड केलाय. पण हे सगळं जरी असलं तरी मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेऊन किंवा चुकीच्या पद्धतीनं व्हिडिओ अपलोड करून खऱ्या अर्थानं समाज माध्यमावरती चुकीचे संदेश पोहोचवणं मात्र अजून थांबलेलं नाही. या सगळ्या गोष्टी वारंवार होताना पाहायला मिळतात. सामाजिक माध्यमं ही कसल्याही कंट्रोलमध्ये नाहीयेत, नियंत्रणात नाहीयेत आणि त्याच्यामुळं प्रत्येक जण स्वतःच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा या ठिकाणी फायदा घेतो, स्वतःचं मत या ठिकाणी मांडतो. पण हे सगळं जरी असलं तरी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य किंवा तशा पद्धतीचं स्वातंत्र्य मला वाटतं काहीही कामाचं नाही. तुमचं मत नेमकं काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय यूट्यूब चॅनलमध्ये. घनश्याम दराडे काही दिवसापूर्वी Chota Pudhari म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेलं हे नाव कितीतरी मोठ्या राजकीय व्यासपीठावरती घनश्याम जात होता, त्याचे भाषण ठोकत होता आणि संपूर्ण महाराष्ट्र सुद्धा त्याच्यावर प्रेम करत होता. एक छोटा पुढारी म्हणून सगळ्या महाराष्ट्राने घनश्यामला डोक्यावर घेतलं. सध्या मात्र मराठा आरक्षण हा विषय सुरू असताना घनश्यामनं दोन व्हिडिओ अपलोड केले, ज्यामध्ये मराठा आरक्षणाला विरोध स्पष्टपणे दिसत होता. सोशल मीडियावरती व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मराठा बांधवांनी घनश्यामची चांगलीच हजेरी घेतली. शेवटी घनश्यामनं मराठा समाजाची माफी मागत एक व्हिडिओ तयार केला.